हाय, हॅलो, नमस्कार. मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवतोय डिंकाचे लाडू, जे की पौष्टिक असतात खाण्यासाठी. तर इथे घे ही डिंक घेतलेलं आहे, ते सर्वात मह महत्त्वाचं आहे. त्यानंतर डिंकाचे लाडू हे पाकातले करतो आहे, त्यासाठी पाकासाठी साखर घेतलेली आहे, मखाना घेतलेला आहे, ही खारीक पावडर आहे, ही साधारण शंभर ग्रॅम आहे आणि डिंक पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. दीड चमचा खसखस आहे, मनुके आहेत, खोबरं दोन वाट्या किसून घेतलेलं आहे. इथे वीस एक बदाम आहेत, दहा पंधरा अक्रोड आहेत, मगजबी आहे दोन चमचे, काजू साधारण पाकळी घेतलेली आहे मी, ती वीस एक आहे, आणि थोडंसं पिस्ता घेतलेला आहे, एक दहा बारा असतील, आणि तूप घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम, आणि ते वेलची पावडर आणि केशर. ड्रायफ्रूट आहेत ना ते ऑप्श ऑप्शनल आहेत, पण आपल्या तब्येतीसाठी खाल्लेले चांगले असतात म्हणून ते घेतलेले आहेत. म्हटलं वेगळे लाडू करण्यापेक्षा त्यातच घालूया आपण डिंकाच्या लाडवामध्ये म्हणून घेतलेले आहेत. तर आता आपण सुरुवात करूया. एक कढई ठेवून घेतली. आता ह्याच्यात आधी आपण खसखस भाजून घेऊया. खसखस खूपच बारीक असते, त्यामुळे पटकन भाजून घ्यायची. कढई तापत ठेवली ना की लगेचच भाजून घ्यायची, जास्त वेळ भाजायची नाही, नाहीतर मग ती करपते आणि वास उग्र येतो त्याचा. साधारण रंग बदलला की काढून घ्यायची ती. इथे खसखस भाजून झालेली आहे, आता ती काढून घेते मी एका डिशमध्ये. टाकले आता भाजायला. हे मंद आचेवर परतत राहायचं, जास्त लाल करून नाही द्यायचं, आणि खमंग असं भाजून घ्यायचं. खमंग लाडूसुद्धा छान टिकतात बरेच दिवस, वास वगैरे काही येत नाही लाडवाला. आता हे खोबऱ्याचा रंग आहे ना तो बदलत आला आहे छान असा, पण जे आपण खिसून घेतो ना त्यामुळे जे बारीक होतं ना ते जरासं लालसर दिसतं, बाकी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं खोबरं. खोबरं छान असं भाजून झालं आहे तांबूस रंगाचं. आता हे मी काढून घेते. आता हे मखाणं आहेत ना ते साधारण तूप घालून आपण भाजून घेऊया. मखाणासुद्धा ऑप्शनल आहे, पण खाल्लेला चांगला असतो तब्येतीला, मुलं असं खायला मागत नाहीत, त्यामुळे मग असा काहीतरी जुगाड करून त्यांना खायला घालायचं. आणि ह्याची म्हणजे चिवडासुद्धा छान होतो मखाण्याचा. मी केला तर तुमच्याबरोबर शेअरच करीन तो व्हिडिओ. छान असा फुलतो तो भाजला की, व्यवस्थित परतून घ्यायचा.
मखाणासुद्धा इथे छान भाजून झालेला आहे आपला. तो ओळखायचा कसा तर असं हातात घेतलं ना की छान असा चुरतो तो, जरा गरम आहे असा चुर चुरतो चांगला. आणि हा आपल्याला मिक्सरलाच फिरवून घ्यायचा आहे तसाही. मगजबी आहे ना ते मी परतून घेते साधारण असं. उ लगेच कसं उडतंय बघा ते, तडतड असा आवाज येत असेल तुम्हाला. त्याला वेळ लागत नाही भाजायला. ह्यानंतर आता जे काजू वगैरे घेतलेले आहेत ना, काजू बदाम, ते आपण तुपात थोडे थोडेसे परतून घेऊया. साधारण एक दीड चमचा तूप टाकते मी. आता यात एक एक पदार्थ टाकून आपण तळून घेऊया. आधी काजू टाकून घेऊया. काजूचा रंग पण पटकनच बदलतो, त्यामुळे जास्त वेळ परत नाही बसायचे. साधारण एकात मिनटं असे परतायचे आणि काढून घ्यायचे. काढून घेतलेत मी काजू आणि त्यातच पिस्ता टाकले होते. आता अक्रोड आहेत ना ते टाकून घेऊया आपण तुपामध्ये. ते सुद्धा हलकेसे गरम करून घ्यायचे, कारण की कसं ओ ते आतनं ओलसर वगैरे असतात ना, त्यामुळे मग मिक्सरमध्ये फिरवताना आणि शिवाय आपल्याला लाडू पण ठेवायचे असतात बरेच दिवस, ते खराब होऊ नये म्हणून सर्व भाजून घ्यायचे पदार्थ. झालेले आहेत आता हे काढून घेते मी. अजून थोडंसं तूप घातलं आहे आणि आता जे बदाम आहेत ना ते सगळे टाकून घेते मी त्याच्यात आणि परतवून घेते. बदाम छान असे फुलले की काढून घ्यायचे, ते तुपात टाकले ना की छान फुलतात. बदाम बघ कसे छान फुललेत, ते पण मी काढून घेतलेत. आता इथे डिंक तळून घेऊया आपण. डिंक तळताना थोडा थोडा तळाय तळायचा, एकदम जास्त टाकायचा नाही तळायला, नाहीतर तो कसा फुलतो ना, त्याला व्यवस्थित जागा मिळत नाही ती. हो, आणि मनुके राहिले तळायचे, थोडेसे मनुके ते मी तळून टाकणार आहे आणि थोडेसे ते असेच वरनं लाडवाला लावणार आहे.
हे तळून मात्र असेच ठेवणार आहे आणि बाकी सगळे आहेत ना पदार्थ म्हणजे काजू बदाम वगैरे ते मिक्सरला बारीक पावडर करून घेणार आहे त्याची मी. इथे माझा व्हिडिओ करायला कोण नाही त्यामुळे सगळा गोंधळ होतो आहे. थोडा थोडा टाकून असा डिंक तळून घेते आणि हा सर्व तळून झाला की मग भेटूया आपण. हा साधारण असा तळून घ्यायचा, तो लगेच चुरतो हातात घेतला की. असा हे करून घ्यायचा, तळून घ्यायचा छानपैकी. कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर तो दाताखाली आला की खूपच कसतरी होतं. त्यामुळे ते डिंक छान असं तळून झालेलं आहे. <clears throat> आता हा मिक्सरला फिरवणार आहे, पण त्याआधी हे काजू बदाम जे होते ना ते सुद्धा मला फिरवायचे होते, पण त्याआधी मी ह्या छोट्या खलबत्त्यातनं बारीक करून घेते. हा पितळेचा खलबत्ता आहे छान असा, त्यातनं हे बारीक करून घेते आधी साधारण आणि मग मिक्सरला फिरवते. हे बारीक केलेलं डिंक आणि ड्रायफ्रूटची पावडर आहे, काजू बदाम <clears throat> पिस्ता वगैरे जे काही घेतलं होतं, अक्रोड त्याची, हा मखाणा बारीक केलेला आणि ही खारकेची पावडर जी घेतलेली आहे ती चाळून घेतलेली आहे मी. आणि तूप काय आपल्याला सगळं लागलेलं नाही आहे, साधारण एक दीडशे ग्रॅम तूप लागलं, पन्नास ग्रॅम शिल्लक आहे अजून त्यातलं तूप. आता हे जे खोबरं आहे बारीक भाजून घेतलेलं मगाचं ते मी हाताने चुरून घेते आणि मग पाक ठेवून घेते एक साईडला, तुम्हाला दाखवते. हे चांगलं हाताने चुरून घेऊया. हे बघा बारीक होतंय. आता हे चुरून झालं की त्यात सर्व जिन्नस आहेत ते मिसळून घेऊ. खारकेची पूड आणि हे जे सगळं बारीक केलेलं आहे ते खसखस आहेत ते मी ह्यातच बारीक करून घेतलेत ड्रायफ्रूटमध्ये, आणखी थोडेसेच होते ना त्यामुळे. आणि मखाणाची पावडर, मखाणा बारीक केलेला. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि पाक ठेवते एकीकडे. पाक करण्यासाठी ते एक वाटी साखर म्हणजे सपाट वाटीत साखर घेतलेली आहे साखर, आणि ती साखर भिजेल इतपत पाणी घालायचं.
साधारण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता ह्याला एकतरी पाक करून घ्यायचा आहे आपण. पाक झाला पाक झाला ना की त्यात ही वेलची पावडर आणि केसर जे घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. साधारण मध्यम असा गा गॅस ठेवायचा आणि पाक ढवळत राहायचं सातत्याने. साखर पूर्ण पूर्णपणे विरघळलेली आहे. त्याला छान अशी उकळी पण आली आहे. व्यवस्थित एकतारी करून घ्यायचा पाक. हा पाक आता इथे होत आलाय एकतारी. तुम्हाला दिसतोय का बघा. आता जेव्हा होत येतो ना ता पाक तेव्हा त्यात साधारण एक चमच्याभर तूप घालायचं, म्हणजे लाडू लाडू आहे ना उतरवून घ्यायचा पाक आणि त्यात हे जे सारण केलेलं आहे ना ते टाकून मिक्स करून घ्यायचं सर्व. ढवळून झालेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवू थोड्या वेळासाठी आणि थोड्या वेळाने पुन्हा ढवळून बघायचं आणि लाडू बांधायला घ्यायचे त्याचे. दहा मिनटाचं तर मिनटातच हे लाडू इथे आता वळायला आलेत. आता मी छान असे वळून घेते लाडू आणि दाखवते तुम्हाला. आता हे लाडू वळून घेते मी. थोडंसंच काढून घ्यायचं आणि बाकीचं तसंच दा दाबून ठेवायचं ते, म्हणजे गरम गरम असलं तरी ते व्यवस्थित आपल्याला बांधता येईल.
हे बघा, छान असे लाडू बांधून होत आहेत. आता मी सगळे लाडू वळून घेते आणि हा एक जरी लाडू खाल्ला ना तरी आपलं पोट छान असं भरतं. चोवीस लाडू तयार झाले. जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, मीडियम असे. आता हा एक लाडू आहे तो देवाला दाखवतो आणि मग आम्ही खाऊन बघतो. हे बघा, इथे छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत चॅनलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून माझे जे पुढचे व्हिडिओ येतील ते तुम्हाला नक्कीच पाहता येतील. बाय.